मित्रांनो, ह्या आठवड्याची बोनी म्हणजे ह्या हप्त्याची गाडीची बोनी तुम्हाला दहा दहा बच्चे घेतले.
काय राहू का
मध्ये किती टाकले?
नाही आते राहू.
तीन टाकले का? चला ठीक मध्ये दाखवून देतो तुम्ही. टोटल हे बघा, हे तीन घेतले. त्याच्यानंतर हे बघा इथं तीन, हे सात.
सकाळी हा
हा बा, काय भावाने घेतले? जो असेल तोच भाव सांगा.
हा सात हजार शंभर.
सात हजार शंभरने. मित्रांनो सात हजार शंभरने बघा हे बोकड घेतलेले आहेत, बघून घ्या तुम्ही. दहा बोकड घेतलेले आहेत. आता आबा आमच्या भागातल्या आबाचा एक आपण गुलाबी पतिराचा देखील व्हिडिओ शूट केलेला आहे आपण हैदराबादीचा. आता हे त्यांनी त्यांचे जे मुलगे त्यांच्या साल्यासाठी सालकसाठी घेऊन दिले ते. बघा तुम्ही दहा बोकड घेतले त्यांनी सात हजार शंभर पैकी. हे बघा दादा, तुमचं गावाचं नाव सांगा.
नाव पुरं नाव सांग.
सांगा तुमचं पुराण.
उडाणे भूषण मनसाराम शिंदे.
भूषण मनसाराम शिंदे उडाण्याच्या. मित्रांनो दहा बोकडसाठी अशी कार जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही कारमध्ये घेऊन जाऊ शकता. पाच दहा जे तुम्हाला घ्यायचे असेल, ओमनी वगैरे असेल तर ओमनीचे शिटे काढून देखील तुम्ही बसता येईल, ब काय टेन्शन नाही.
<laughs> लई पोरे बेकार गाडी लेवा लई तू.
<laughs> मित्रांनो आता ही पट्टी बांधलेली तुम्ही बघू शकता. टोटल तीस पस्तीस बच्चे बांधलेले याच्यामध्ये. हे बघा तीस पस्तीस बच्चे बांधलेले तुम्ही बघू शकता. हे बघा मित्रांनो, या बच्चांचा सौदा झालेला तुम्ही बघू शकता. हे बघा.
पाणी पिलेलं
ओ किती बच्चे बांधले तुम्ही? पस्तीस बच्चे बांधले. बरं, कसा सौदा झाला जे तेच सांगा.
सहा हजारांनी पट्टी झाली.
सहा हजारांनी पट्टी झाली. जान बरोबर नाही नाही बरोबर आहे. रखो मान रखो. मित्रांनो बच्चे दिलेले आहेत तुम्ही बघू शकता. सगळे चारा खाणार बच्चे आहेत. सहा हजार रुपयाप्रमाणे बच्चे दिलेले आहेत. हे त्यांचा पत्ता आपण आपण यांना विचारू. दादा गावाचं नाव सांगा. वांगणी, तालुका रो रोहा, जिल्हा रायगड जिल्हा. मित्रांनो बच्चांची आता क्वालिटी बघा, दावणीमध्ये क्वालिटी समजत नाही. बघा बच्चे मित्रांनो पाय तसे खा खाल्लेले बी नाही, भुके बच्चे. अ चारा नहीं क्या खाले नीचे डालने को चारा बीरा कुछ? सात टोटल पस्तीस पस्तीस बोकड मित्रांनो. सात छत्तीस आहे का? सात आठ नऊ दहा.
अकरा, बारा. हे बघा पूर्ण क्वालिटी मित्रांनो, तुम्हाला एक बच्चांची दाखवतो मी. तेरा, हे खाली चौदा, बघा चौदा झाले. हे बघा बच्चांची क्वालिटी मित्रांनो, चौदा. हे बघा हे पंधरा, पंधरा. हे टोटल बच्चे मित्रांनो. बघा बच्चांची क्वालिटी बघा तुम्ही, बच्चे एकदम पेडा बच्चे मित्रांनो. मित्रांनो सांगायचं एकच आहे, जर तुम्ही लांबून येताय या व्यवहाराला थोडं जास्त किचकिच झालं तर मित्रांनो किचकिच व्हायला नको. अगोदरच सांगतो की कसं आहे माहिती का, आता हे आले एवढं लांबून, आता हे जर बाय बसने आले असते मित्रांनो आपण यांना वापस केलं असतं, पण हे एवढी गाडी घेऊन आले म्हणून आपण यांना वापस करता आलं नाही, कारण की त्यांचं कुठंतरी देखील भाडं गेलं मित्रांनो. हे सहा हजारांनी बिलकुल म्हणजे तुम्हाला वाटत पण पुरलेलं बिलकुल नाही आहे सहा हजारांनी येणं, कारण की बच्चे एवढे क्वालिटीचे मित्रांनो तुम्हाला काय सांगू, तरी ते म्हणताय की क्वालिटी म्हणजे नजर थोडं मित्रांनो बरं जण घेताना तुम्ही बघू शकता. बघा बच्चे केवढे क्वालिटीचे मित्रांनो, हे बघा सगळे क्वालिटीचे बच्चे मित्रांनो. सहा हजाराने बिलकुल पुरत नव्हतं, पण आता ते वापस चालले होते, कारण की मित्रांनो आपल्याला जास्त काही नाही, अडीचशे नग असतात. अडीचशे नग म्हणजे मित्रांनो आपल्याला जर चारशे पाचशे जरी वाचले एका नगामागे तर आपण द्यायला तयार असतो, पण त्याच्यामध्ये पण किचकिच होते मित्रांनो भरपूर. आणि भरपूरदा जे कस्टमर आहे ह्या कोणत्या दामात मागत असतं माहिती का, आता समजा बाजारामध्ये हा माल गेलेला आहे, जो आपला खरेदीचा दाम आहे त्या दामामध्ये मागत असतात मित्रांनो. आता मला सांगा, हे पाच साडेपाचला हे बच्चा मागत होते, पाच साडेपाचला हे बच्चं मित्रांनो आपल्या भागात पण भेटणार नाही, गावरानीचं बच्चं भेटणार नाही, एवढं मोठं बच्चं मित्रांनो. हे बघा तुम्ही हे बच्चे, आणि हे त्या दामामध्ये मागत होते मित्रांनो. कसं तरी मी पाचशे वाढवले सहा हजारमध्ये. आता उगाच काय पट्टी होती, पट्टी मागे मग आता जे शे दोनशे जे निघाले असेल ते टोटल पस्तीस बच्चे होते आपले, या यांना दिलेले छत्तीस बच्चे सगळे खाली झाले वाटतं मित्रांनो, सगळे बच्चे खाली बसले त्यांच्या समोर, सगळे बच्चे तपासून व्यवस्थित चेक करून मित्रांनो. एकही बच्चा आपण आजारी वगैरे आणत नाही, सर्दी झालेला बच्चा किंवा लूज मोशन वाला बच्चा आपण एक पण आणत नाही, सगळे बच्चे क्वालिटीचे आणत असतो.
पस्तीस ते एक बड़ा है, एक एक बड़ा इन्होंने.
छत्तीस बच्चे. नाव सांगा. कमलाकर तेलंगे. तुमचं सांगा हो. तुमचं
मथुरा मारुती काशी.
बरं, तुमचं सांगा.
विनायक माने.
तुम्ही तिघांनी घेतले, तुम्ही किती घेतले सांगा. तुम्ही एक घेतलं, तुम्ही किती घेतलं? पंधरा. तुम्ही वीस. चालतं, ठीक आहे. हे बघा शेवटचं बच्चा पण बघा मित्रांनो, क्वालिटीचे बच्चे सगळे दिलेले आहेत मित्रांनो. कृपया करून सांगतो, ही जी पट्टी होती खरंच इमानदारी साडेसहाची पट्टी होती, पण आता लांबून आले होते. हे जर बाय बसने आले असते आपण खरंच यांना वापस केलं असतं, पण आता असो झाला सौदा.
अबू.
हे घाटावरती झाले मित्रांनो. आता बच्चे बघा शेहेचाळीसशे प्रमाणे दिलेले आहेत. आता मोबाईलमध्ये तुम्हाला कसं दिसतं? हां नाही हो, शेहेचाळीस शेहेचाळीस मित्रांनो मोबाईलमध्ये माहिती नाही तुम्हाला कसे दिसतं व्हिडिओ, पण समोर आल्यावर ते जे आहे ते बरेच लोक व्हिडिओ पाहतात म्हणता शेहेचाळीसशे रुपयाला तुम्ही एवढे भारी बच्चे दिले किंवा कोणते बच्चे दिले, बच्चे भारीच आहे.
हेलो सत्तेचाळीस अरे एपी के
पण मित्रांनो थोडी साईज यांची त्या बाकीचे पण बच्चे दिले त्यांच्यापेक्षा त्यांची थोडी कमी आहे. दादा कुठले तुम्ही?
तुम्हारा भी
नागापूर, कन्नड तालुका नागापूर,
ना नागापूर, कन्नड तालुका, जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
बरं, जे घेतले तेच सांगा, कसे घेतले?
सेहेचाळीस.
शेहेचाळीसशे प्रमाणे. काय नाव तुमचं?
अतुल गवळी.
अतुल गावडे. चालेल, ठीक आहे. किती पंधरा काढले ना?
हॅलो
पंधरा किलोमीटर, सॉरी पंधरा बच्चे मित्रांनो, पंधरा बच्चे
पंधरा किलोमीटर, अरे चाळीस किलोमीटर, चाळीस किलोमीटर चालीस
मित्रांनो चालले आता रायगडवाले. आता यांनी बघा मागे जाडी पण व्यवस्थित मारेल नाही, काही नाही, काय समजाल मार्ग नाही, कसं काय पाटली सण नाही, काही नाही. गॅसची गाडी दिली त्यांनी. हो जा व्यवस्थित सांभाळू ना, व्यवस्थित जा. हो गाडी भाडं किती तुमचं आलं?
गाडी भाडा सोळा घेतला.
सोळा घेतले का मित्रांनो? सोळा हजार घेतले गाडी भाडा. ए दादा इकडे लक्ष ठेवा बरं व्यवस्थित. हां लाईट हे घालून द्या ना साडा इथं.
नाही ना, त्याला खाते घेतो तिथं मार्केटला जाऊन.
नाही या साडा लावून घ्या ना.
नाही ते राहीत नाही ना.
चालेल हो चला. छत्तीस बच्चे घेतले मित्रांनो यांनी, हे पण रायगडवरून आले ते. त्याच्यानंतर इकडे बघा हे हे पंधरा घेतलेले आहेत. हे बघा पंधरा घेतले यांनी. हे पण चालले कन्नड तालुक्यात चालले. शेहेचाळीसशे प्रमाणे मित्रांनो बच्चे गेले. हे बघा क्वालिटी काढली, दावणीत लक्ष देत नाही ते. आता मस्त दिसत आहे. भुके बच्चे आहे मित्रांनो. आपल्या पुढे घाटात जाऊन काय थोडंफार टाकून त्यांना खायला.
का हो याला दोरी वगैरे काही नाही का? सगळं आहे.
भाऊ भाडं किती घेतलं? पंचवीसशे. किती किलोमीटर आहे? शंभर. मित्रांनो आपल्या इथून गाडी करून दिली आहे. शंभर किलोमीटरला यांनी पंचवीसशे रुपये भाडं घेतलं आहे. जर समजा तुम्ही लांबून येता तुम्हाला गाडीने बिना गाडीचे जरी आले तर तुम्हाला इथून गाडी करून देऊ आपण. कारण की बऱ्याचदा कसं असतं बघा, ते रायगडवाले आले त्यांनी गाडी करून आले तिथून आणि त्यांचा दाम ते एकदम कमी लावत होते. जर त्यांनी गाडी करून आले नसते तर त्यांना आपण बच्चे दिले नसते. कारण की मित्रांनो आता ते गाडी करून आले एवढं लांबून कुठेतरी त्यांचं भाडं गेलं म्हणून आपण देऊन दिलं. त्यापेक्षा मित्रांनो तुम्ही बिना गाडीची बी आले, माल पटला दाम पटला तर घ्या, नाही तर नाही बी घेतलं तर काही टेन्शन नसतं एवढं.
ज्या गोडाऊनवर राहिले ना तो गोडाऊनवाला
लांबून येता तुम्ही, उगाच कसं नंतर मग म्हणायचं काम नाही. आकाश मी तुमच्या भरोश्यावर आलो. कारण की मित्रांनो कसं असतं तिकडे बाजार असतो, बाजारामध्ये नेमका कसा माल भेटतो काय माल भेटतो त्याच्यावर डिपेंड असतो तो.
बाहेर काढलं त्याला मी
आपण तर माल चांगला आणण्याचा प्रयत्न करतो पण माल भेटावर पण आहे.
हे आधीच बाहेर काढून घेतलं.
हो पेमेंट झालं तुमचं सगळं? पेमेंट दिलं सगळं? हो चालेल. मित्रांनो बघा आता हे तीन बोकडे एक छोटी पाट आहे. शेहेचाळीसशे प्रमाणे ना, शेहेचाळीसशे प्रमाणे घेतले. कुठला भाऊ घेणारा?
वरखेडी.
वरखेडी, आर्णी वरखेडी हा जवळचे मित्रांनो इथले.
हा
शेहेचाळीसशे प्रमाणे घेतले.
म्हणजे मित्रांनो विषय असा आहे, ते जर हे जे बच्चे ते पाच साडेपाच म्हणत होता, पण जी पाट लहान टाकली ना तर त्याच्यामुळे दाम तुटला तो, म्हणून शेहेचाळीसशे प्रमाणे हा स्वतः घेतलेला आहे चार यांचा. त्याच्यात तो कोटा आहे, गुजरी आहे, अजमेरी आहे. मित्रांनो यांनी एक घेतला, केवढा घेतला? सत्तावनशे. मित्रांनो पाच हजार सातशेला घेतला बघा.
लय मोठा दिखता ते त्याला खाली थोडा लोक बोलतील इथला मोठा बस्ता.
हां, पाच हजार सातशेला घेतला मित्रांनो. कुठलं गाव? खेडगाव. चालेल, हो ठीक आहे.
सैंपल के असतील उन्होंने भी एक.
मित्रांनो आता आपण वरचा बऱ्यापैकी माल विकलेला आहे. आता तुम्हाला खाली हा माल बघायला भेटेल. बघा याच्यात बारीक बच्चे आहे. या बच्चांसाठी मी खास करून जे आपले दूरचे कस्टमर असतात यांना रेफर करत नाही. आपण चांगल्या कस्ट क्वालिटीसाठी लांबचे कस्टमर बोलवत असतो. तुम्ही बघू शकतात. हे बघा आज जवळपास किती बच्चे विकले हे तुम्हाला सांगतो मी. तर मित्रांनो टोटल साठ एकसष्ट बच्चे विकले गेलेले आहे. अजून पण आहे बच्चे चांगले, जर कोणी आले असते तर त्यांना भेटले असते, पण आता तुम्ही येईपर्यंत याच्यात नाही बाकी माल विकला जाईल मित्रांनो. आज आपने लगभग साठ से ऊपर लग गई आकडा, साठ एकसष्ट बच्चे गए आज.
हाँ, साठ एक बकरे.
हां, तर मित्रांनो साठ एकसष्ट बच्चे गेलेले आहेत. आता याच्यात देखील तुम्हाला क्वालिटी काही बघायला भेटेल, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल. हे बघा सगळे चारा खाणारे बच्चे आहेत. कितने नग थे आज गाडी में?
आज दो सौ पच्चीस
दो सौ पच्चीस नग थे मित्र.
दो सौ पच्चीस ना गाईल ते आज.
हां मित्रांनो दोनशे पंचवीस नग आहे. खास करून मित्रांनो जे आपले यूट्यूबचे कस्टमर येत आहे त्याच्यामुळे आपण शं अगोदर हा फक्त शंभर दीडशे बच्चे आणत होता, पण आपले यूट्यूबचे कस्टमर येत असल्या कारणाने आपण सांगितलं की शंभर एक नग वाढून आण, म्हणजे जेणेकरून कसं असतं लांबून कस्टमर येतो त्यांना माल पटायला पाहिजे. म्हणून मित्रांनो दोनशे अडीचशे नगापैकी तुम्हाला आता बघा वरचे आपण साठ बच्चे विकलेले यूट्यूबमार्फत, तर तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा किती बच्चे अजून आहेत, भरपूर बच्चे आहेत. जर अजून कोणी राहिले असतं त्यांना माल भेटला असता, काही टेन्शन नाही, माल भरपूर येतो मित्रांनो. हे बघा बाकी ज्याची त्याची नजर असते, कोणाला लांब बच्चे लागतात, कोणाला मोठे लागतात. तर आज लहान बच्चेवाले बी होते आणि मोठे बच्चेवाले बी होते, सगळेच होते आज घेणारे. हे बघा अजून पण असा काळा मोठा ब्रीडर तुम्हाला दिसतोय, हा बसलेला दिसतोय.
ये बताओ गुजरी के बच्चे.
हे बघा इकडे, हे देखील तुम्हाला बघायला भेटतील. इकडे पण बघा.
अब हो गए फिर भी कितने पीस हो गए अभी? डेढ़ सौ से ऊपर हो गया ना?
एक सौ सत्तर एक सौ अस्सी.
एकशे सत्तर. हां मित्रांनो, एकशे सत्तर एकशे ऐंशी नग आहेत अजून. हा तुम्हाला घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. याच्यात पाठी बोकड सगळे. ज्या दिवशी गाडी येते मित्रांनो त्या दिवशी तुम्हाला यासाठी बोलवतो की तुम्हाला इथं आरामात बच्चे काढायला भेटेल. बाजारामध्ये धावपळ असते, बाजारामध्ये तुमच्याकडे एवढं ध्यान जाणार नाही. इथं कसं तुम्हाला आरामात काढायला भेटेल म्हणून आपण तुम्हाला इथं बोलवतो. बाजारात धावपळ होते म्हणून आपण तुम्हाला बाजारात बोलवत नाही. बाजारात कसे फसायचं काम होऊन जातं, दलाल वगैरे असतात, दलाल लागून जातात. इथं सगळं आपणच येत. हे बघा अजून इथं क्वालिटीचे बच्चे मित्रांनो, हे शिरोही गुजरीमध्ये. हे बघा क्वालिटीचे बच्चे. हे बघा बघा सगळे क्वालिटीचे बच्चे इथं. एकही बच्चा तुम्हाला असं खुरगटल्या म्हणजे दिसणार नाही. सगळे क्वालिटीचे बच्चे बघायला भेटेल तुम्हाला. हे पण बघा चालले क्वालिटीचे बच्चे बघा. हे बघा चारा खाणार आहे. भरपूर बच्चे मित्रांनो, घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा. धुळ्यामध्ये यावं लागेल तुम्हाला. धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. इथं गाडी येणारी. हे बघा तिकडनं हरीपत्ते पण घेऊन जाते आणि आपल्याकडचा चारा पण खाता आहे. हे बघा.